नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यामध्ये अकोला या गावात अचानक भर दुपारी 12:30 वाजायच्या सुमारास भीषण आग लागली. या गावाशेजारी असलेल्या जनावरांच्या गोठ्याला ही आग लागली असून या आगीत गोठ्यात बांधलेले 15 ते 20 शेतकऱ्यांची 30 ते 40 जनावरे जळाली असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ही आग विझवण्यासाठी नागरिकांची मोठी तारांबळ उडाली. काही शेतकऱ्यांनी जीवाची बाजी लावत या मुक्या जनावरांना वाचवले आहे. यावेळी काही शेतकऱ्यांनी फायर ब्रिगेडशी संपर्क करण्याचा प्रयत्न केला, परंतु तो संपर्क होऊ शकलेला नाही.
काय झालं तुमच्या इथं?
इथं हे आमच्या इथं हे जनावराच्या वळा आहे आणि ते ढोरं इथं उन्हाच्या बारी बांधलेले होते.
हं, हं.
अचानकच भीष्म आग लागली नाही. हे जवळपास इथं हे 25 एकरचा पट्टा घेऊनच चाललं हे आग आता.
किती जनावरं, किती चारा वगैरे जळाला का?
आता इथं आम्ही तरी 30-40 जनावराचे खुटे बिटे दावे दुवे कापून आम्ही त्याला मोकळं फ्री करून दिले ढोर जनावर.
5-25 जनावर जळाली असेल.
हं, हं.
आता विजाच्या तयारीचे MSCBला फोन लावला, आता त्यांना थ्री पीस लाईन टाकू राहिले ते. आता तडजोड चालली इजण्याची.
काय झालं इथं?
इथं लय आग लागली,
कशानं लागली काही माहिती आहे का?
माहितीच नाही कशाने लागली.
किती जनावरं वगैरे जळाले?
45 जनावर आहे, जळाले, थोडे जळाले पण जखमा झाल्या
सोडून दिले, जळाली नाही.
जळाले का?
त्याला.
हं, हं, हं. कोणी फायर ब्रिगेड वगैरे कोणी आलं का?
नाही.
नाही का?